नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामकमधून गत वीस वर्षापासून श्री संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठ भजन मंडळाच्या वतीने श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी धामक ते शेगाव पायदळ वारी पालखीसह काढली गेली आहे. यावर्षी पन्नास ते सत्तर श्रीभक्त या पायदळ वारीत सहभागी झालेले आहेत. श्री संत गजानन महाराज संस्थानमधून सकाळी श्रींचा महाअभिषेक रुपल बालगोविंद जयस्वाल सहपत्नी करून श्री महाआरती करून गावातील नगर प्रदक्षिणा करून महिला, पुरुष, वृद्ध महिला, वारकरी मंडळी शेगावकरिता प्रस्थान करतात. टाळ मृदुंगाच्या आवाजात धामक नगरी दुमदुमली. गणगण गणात बोते या गजराने भक्तिमय वातावरण या गावात निर्माण झाले होते. पायदळ वारीचे मुक्कामाचे ठिकाण मंगरूळ चव्हाळा, लोहगाव, लाडेगाव, किनखेड, कामठा, शेनकोठारी, शिवण, अकोला, कसुरा ते शेगाव येथील वारकरी वीस ते पंचवीस किलोमीटर चालतात, असे आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले. या पालखीचे प्रमुख दिलीप बाजड, अध्यक्ष नरेंद्र बावणे, उपाध्यक्ष पवन ठाकरे, सचिव दीपक म्हस्के, गणेश तायडे, राहुल वैष्णव, अनुप मडसे, अक्षय पेटकर, आदर्श ठाकरे, डोमाजी राऊत, सनी मेश्राम, संगीता ठाकरे, लता गाढवे, ज्योती लष्करे व अनेक भक्त मंडळी दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.